महाराजांनी खूप मोठे दायित्व दिलं आहे की 108 पादुकांची स्थापना करायची आहे आणि त्याचं कारण आणि गादी द्यायची आहे. तर गादी हा किती जणांकडे जाईल हे मला माहीत नाही, पण पादुका तर बऱ्यापैकी महाराजांनी आत्ता जसं मंदिर झालंय भेंडाळ्यात नागपूरमध्ये, त्याच्यानंतर बऱ्यापैकी महाराजांनी त्या कार्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि आता 3 गादी झाल्यात आणि साधारण 9 जणांना आपण पादुका दिलेल्या आहेत. तर ह्याचा उद्देश एकच आहे की महाराजांना लोकांकडनं भक्ती करायची आहे आणि भक्ती करून घेऊन त्यांना चांगल्या मार्गावरती आणायचं आहे, सत्कर्म त्यांच्याकडनं करून घ्यायचे आहेत. आणि ह्या कलियुगात फक्त नामस्मरणानेच तुमचे पाप किंवा जे काही आपले पूर्वकर्म आहेत, मन शुद्ध होऊन चित्त शुद्ध होते आणि परमेश्वरापर्यंत आपला जायचा मार्ग सोपा होतो. या याने महाराजांचा हा उद्देश आहे की लोकांनी माझ्यापर्यंत यावं, ही एकमेवच त्यांची इच्छा आहे आणि ते नामस्मरणाने होणार. आणि म्हणून महाराज की आजकालचं लोकांना प्रवास करणं अवघड झालं आहे, तर छोट्या छोट्या घरी लोक महाराज अनुभव देतात आणि तिथे छोटंसं का होईना एक 10 लोक येऊन नामस्मरण घेतात, आरती करतात. तर ह्याच्यानी कुठेतरी माणसं सगळी जोडली जातात स्वामी भक्त आणि त्यांना एक स्वामींचा आधार आणि मार्गदर्शन मिळतं. तर उद्देश एवढाच आहे, नेहमीप्रमाणे स्वामींना सगळ्यांना सन्मार्गावर आणायचं आहे. त्याप्रमाणे हा सगळा प्रवास सुरू.